नमस्कार मित्रांनो, प्रवीण विटेकर या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ ज्यावेळेस चालू होतो आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याच्या खालीच आपल्याला डाउनलोड, सेव्ह आणि त्याच ठिकाणी एक thanks म्हणून येतं. त्या थँक्समधून आपल्या चॅनलसाठी आपण मदत करू शकता आपल्या स्वइच्छेनं. तर मित्रांनो चला आपल्या विषयाकडे जाऊया आणि आपला जो विषय आहे आजचा तो तुम्ही पाहिलाच असेल, युनिफॉर्म. आणि या युनिफॉर्मबाबत आपण मागील व्हिडिओमध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण हा सुरक्षा रक्षकांचा प्रश्न गेले कित्येक वर्ष आपल्या या प्रश्नावरती सर्व काही चालू आहे, जेणेकरून यामध्ये काहीतरी बदल व्हायला पाहिजे, याच्यामध्ये चांगला यायला पाहिजे, अशा बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या मागण्या बऱ्याचशाच होत्या, तक्रारीसुद्धा होत्या. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांनी थोडा याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यांनी सांगितले की याच्यामध्ये सर्व सुरक्षा रक्षकांनी विशेष म्हणजे आपल्या नोंद करायला पाहिजे, आपल्याला एक निवेदन करायला पाहिजे, एक अर्ज करायला पाहिजे अशा सुरक्षा रक्षकांनी, की जेणेकरून बाबा हे जो काही युनिफॉर्म आपल्याला शिवून मिळतोय तो व्यवस्थित नाही आहे आणि त्याच्यामध्ये तफावत आहे. म्हणूनच आपण गेल्या व्हिडिओमध्ये सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान केलं होतं की असे जे काही सुरक्षा रक्षक असतील की त्यांना वाटतं की बाबा हां या युनिफॉर्ममध्ये आपल्याला बदल हवा आहे किंवा आम्हाला जो शिवून मिळाला आहे तो सुद्धा व्यवस्थित शिवून मिळाला नाही, आम्हाला जे आम्ही माप दिलं होतं, जे आम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्याचं सर्व काय देऊन आम्हाला ते मेजरमेंटप्रमाणे यायला पाहिजे होतं, परंतु ते काय आलेलं नाही आहे. आणि ते तसं न आल्यामुळे बऱ्याचशा सुरक्षा माझेसुद्धा मी सुद्धा त्याच्यामध्ये काय वेगळं नाही मित्रांनो, मी सुद्धा त्याच्यामध्ये तुमच्या सर्व काही याच्यामध्ये मी सुद्धा आलो, माझ्यासुद्धा मेजरमेंटमध्ये खूप काही फरक आला त्याच्यामध्ये, माझ्यासोबत काम करणारे जे काही सहकारी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा सुरक्षा रक्षक आहेत. आणि काही सुरक्षा रक्षक म्हणाले, साहेब ते टेलर कशाला घेतात, त्या टेलरकडे, त्याच्याकडे परत जर पाठवलं तर तो परत 2 महिने आणखीन लावणार, असे बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत. मग काही सुरक्षा रक्षकांनी अशी सुद्धा नोंद केली की तो आम्हाला टेलरच नको, कपडा ते आमचा आम्ही शिवून घेतो. असे जे काही निवेदन आपण निवेदन सर्व काही घेतलेलं आहे आणि ते निवेदन खरं वास्तविक पाहता भोसले साहेब म्हणाले की अरे किती सुरक्षा रक्षक इथे येणार आणि नोंदवणार, परंतु आपण मेलद्वारे सांगितलं होतं. आणि आत्ता डिजिटल इंडिया, ही डिजिटल इंडिया असल्यामुळे आपले सुरक्षा रक्षक बसल्या बसल्यासुद्धा कुठेसुद्धा असं बसले तर ते पाठवू शकतात. आणि म्हणूनच आपण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मेल ID दिली होती आणि लक्ष्मणराव भोसले साहेबांची सुद्धा मेल ID तुम्हाला दिली होती. त्या मेल IDवरती आपल्याला मेल करायचा आहे असं सर्वांना सांगितलं होतं आणि त्याचा जर फॉर्मॅट पाहिजे असेल तर तो फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला पाठवला होता. सर्व काही मेल कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व सुरक्षा रक्षकांना सांगितलं होतं. बऱ्याचशाच अशा सुरक्षा रक्षकांनी आपले विशेष नोंद केली आणि विनंती अर्जसुद्धा केली. सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा अध्यक्ष अशोक डोके साहेबांनासुद्धा याची नोंद मिळाली. आणि मग भोसले साहेब म्हणाले की बरेच सुरक्षा रक्षकांचे आलेले आहेत बाबा. त्यांनी आपले सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षांच्या विचारणा केली की साहेब एवढे सर्व सुरक्षा रक्षकांचे विनंती अर्ज आले तर बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांची तक्रारी आहेत की युनिफॉर्म जो शिवून मिळतो आम्हाला तो काही युनिफॉर्म आम्हाला शिवून व्यवस्थित मिळत नाहीत. महिलांच्या तक्रारी आहेत, महिला सुरक्षा रक्षकांना तक्रारी करतायत की आम्हाला जो युनिफॉर्म जो आहे तो व्यवस्थित नाही आहे, आर्टिकलमध्ये आम्हाला बदल आहे, आर्टिकल आम्हाला साम्यता नाही आहे. मग सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष म्हणाले की ठीक आहे, आपण त्या टेलरला बोलवूया आणि तुम्हीसुद्धा जे काही सुरक्षा रक्षक असतील त्या सुरक्षा रक्षकांची मेजरमेंट घेऊन या, त्यांचा युनिफॉर्मसुद्धा घेऊन या. कधी घेऊन यायचं आहे आपल्याला? 15 फेब्रुवारी 2024, म्हणजे येणारी ही 15 तारीख आहे. ह्या 15 तारखेला गुरुवारी आपल्याला 3 वाजता, 3 ते 3:30 ह्या दरम्यान आपल्याला यायचं आहे. कुठे? सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी यायचं आहे. आणि अशा सुरक्षा रक्षकांना तिथे आपल्याला यायचं आहे की जेणेकरून ज्या युनिफॉर्ममध्ये खरोखरच बदल झालेला आहे, शिवून व्यवस्थित मिळाला नाही, अशा सुरक्षा रक्षकांसाठी यायचं आहे. मग असे सुरक्षा रक्षक तिथे आल्यानंतर आपण त्या अध्यक्षांच्याकडे ते जे काही तक्रारी असतील आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांचे, महिला सुरक्षा रक्षकांचे, ते आपण निदर्शनास आणू आणि मग तिथे निर्णय घेतला जाईल की बाबा टेलर जो आहे तो आहे का चांगला, का त्याला बंद करायचा की आणि काही करायचं, जे काय असेल ते तिथे ते ठरलं जाईल आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष त्याच्यावरती निर्णय घेतील. आपल्या परीने आपण जे दाखवायचं आहे ते तिथे दाखवायचं आहे. मग आमचे काही सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब युनिफॉर्ममध्ये बदल हा झाला पाहिजे, युनिफॉर्म आम्हाला हा नीटनेटका चांगला दिसला पाहिजे. मग आम्ही सुद्धा ह्या सर्व काही गोष्टी चर्चा नेहमीच करत असतो मित्रांनो की याच्यामध्ये काय झालं पाहिजे. मग भोसले साहेब म्हणाले की बघ प्रवीण, काय हरकत नाही, सुरक्षा रक्षक हे आमचे आहेत आणि ते सध्या व्हॉट्सअप फेसबुकच खेळत बसतात. हे व्हॉट्सअप फेसबुकवरती काय मेसेजेस विचारू नका. व्हॉट्सअप फेसबुकवरती कलर चेंज होत असेल तर होऊ द्या, व्हॉट्सअपवरती सुरक्षा रक्षकांना काय सुविधा मिळत असेल तर मिळू द्या. प्रत्यक्षात सुरक्षा रक्षक कुठे आहे आमचा? आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा विचार पडला की प्रत्यक्षात सुरक्षा रक्षक आहे कुठे, आहे का? आहे जरूर तो, परंतु दिसतोय कुठे, तो समोरच येत नाही. मग म्हणाले की त्यांनी समोर यायचं आहे. कुठे यायचं आहे? महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटनेचं ऑफिस सानपाड्याला आपले आहे. सानपाड्याच्या ऑफिसला आपल्याला यायचं आहे. त्या ऑफिसमध्ये आपल्याला एक रजिस्टर ठेवलेलं आहे आणि त्या दिवशी तुम्हीसुद्धा यायचं. 15 तारखेला तुम्हाला वाटतं ना आपल्याला बाबा युनिफॉर्म चेंज हवा आहे, त्यांनी यायचं आहे. सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला त्या मंडळाच्या खालीच आपलं संघटनेचं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसमध्ये येऊन एक रजिस्टर आपण ठेवणार आहोत. त्या रजिस्टरमध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांनी नोंद करायची काय करायचे आपल्याला नोंद करायची. आणि मग आपण पाहूया त्या सुरक्षा रक्षकांना की बाबा ही नोंद जी आहे ते व्हॉट्सअप फेसबुकमध्ये जास्त होते का रजिस्टरचे पानं जास्त भरतायत, प्रत्यक्षात सुरक्षा रक्षक हा किती उतरतोय आणि जास्तीत जास्त जर सुरक्षा रक्षक याच्यामध्ये उतरला, ही पहिली पायरी आहे मित्रांनो. आपल्याला कलम की ताकद जी आहे ना ते आत्ता आपण पाहिली कोणती की सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी आपल्याला जो काही टेलर आत्तापर्यंत तो सुसाट त्यानं जे काही केलं ते चालत होतं आत्तापर्यंत, कसा युनिफॉर्म शिवला तर आपले सुरक्षा रक्षक घेत होते, परंतु आता इथून पुढे नाही. हे आपल्याला हे कलम की ताकद, हे आपलं आपली पहिली ताकद, पहिली पायरी आपण चढलो. आणि ही पहिली पायरी फार, फार कठीण असते. आपल्याला युनिफॉर्ममध्ये जर बदल हवा असेल आणि काही गोष्टी बदल हवे असेल तर तिथंपर्यंत येणं जरुरी आहे. या व्हॉट्सअप आणि फेसबुकमधून बाहेर येणं जरुरी आहे. आणि मग आपल्याला त्या ठिकाणी यायचं आहे, तिथं आपलं नाव नोंद करायचं आहे की हां आम्ही आहोत, आम्ही ह्या आस्थापनामधून आलो आहोत, आमच्या आस्थापनामधून मी आलेलो आहोत, ह्या आस्थापनामधून मी आलेलो आहेत, ह्या आस्थापनामधून आम्ही आलेलो आहोत. आम्ही जेमतेम ज्या आस्थापनामध्ये सर्वजणच यायची आवश्यकता नाही मित्रांनो. प्रत्येक आस्थापनामधून एक दोन एक दोन जर सुरक्षा रक्षक आले आणि तिथं त्यांनी जर नाव नोंद आपलं जर केलं, त्या आस्थापनेचं नाव आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये रजिस्ट्रेशन मिळालं, तो रजिस्ट्रेशन नाव नंबर नोंद केला तरीसुद्धा भरपूर झाले. आणि मग साहेब म्हणाले की आपल्या सुरक्षा रक्षक किती टक्के ह्याच्यामध्ये उतरत आहेत, पर्सेंटेज म्हणजे पर्सेंटेज कसं पडलं जातं, आपलं जे 22,000 25,000 सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत त्याच्या किती टक्के तिथे नोंद होते हे पाहूया. म्हणजे प्रत्यक्षात ज्यावेळेस आपल्याला लढायचं आहे, खरोखरच आपल्याला लढावं तर लागणार आहे, सहजासहजी कोणतीही गोष्ट आपल्याला मिळणार नाही, लढावं तर लागणारच आहे. मग लढण्यासाठी आपल्याला प्रत्यक्षात पाहायचं आहे की हां हा सुरक्षा रक्षक बाबा खरोखरच ह्या विषयाला तळमळ आहे आणि या विषयासाठी आम्ही तिथेपर्यंत येणार आहोत आणि येणार म्हणजे येणारच आहोत. हे ज्यांना ज्यांना वाटतं मित्रांनो ते याच्यामध्ये उतरतील, येतील अशी अपेक्षा मी बाळगतो. जास्तीत जास्त पर्सेंटेजमध्ये म्हणजे 1-2% येत आहेत की 2% येत आहेत की 10%, 10% तर काय विचारूच नका, <laughs> 1-2% सुद्धा खूप झाले. साहेब म्हणाले अरे 1-2% जरी सुद्धा सुरक्षा रक्षक आले ना तर काय विचारू नको म्हणले ना, भूतो ना भविष्य सगळ्यांचं हे बदलून जाईल, सुरक्षा रक्षकांचं भविष्यच बदलून जाईल, आम्ही पाठीमाग हटणारच नाही. फक्त 1-2% मित्रांनो. पाहूया आता आपलं प्रण लागलं आहे <laughs> आपल्यासुद्धा चॅनलचा हे एवढं काय बोलतोय बाबा आणि खरोखरच आहे की नाही हे पाहण्यासाठी सर्वांनी यायचं आहे. मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांनी, महाराष्ट्रातल्या नाही आहे, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा जे परिस्थिती असेल तिथल्या संघटना प्रतिनिधी तुमची मदत करतायतच मित्रांनो. आपल्यापर्यंत आपल्याकडे जे काही मदत करता येईल ते आपण नक्कीच करतोय. जे काही व्हिडिओ असतात ना ते व्हिडिओ प्रत्यक्षात तुम्ही पाहतात, परंतु पूर्ण पहा.
मध्यंतरीच मागे जो व्हिडिओ मी एक बनवला होता त्या व्हिडिओचे फक्त तुम्ही जर टायटल वाचलात आणि लगेच फोन केलात की साहेब मग असं असं आहे काय, अरे तसं काही नसते. व्हिडिओ पहा ना पहिले. कुणालाही फोन करताना, कुणालाही मेसेज करताना थोडासा विचार करा की तुमच्यासारखा मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. मी सुद्धा असं काम करत असताना कोणताही फोन किंवा काही यूज करू शकत नाही आणि बरेचसेच असे सुरक्षा रक्षक फोन करतात आणि मेसेजेस करतात, मग उत्तर देता येत नाही आणि मग गैरसमज निर्माण होतो. असा गैरसमज निर्माण करून घेऊ नका. आणि तुमच्यासारखा मी सुद्धा एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो, त्यामुळे मला सुरक्षा रक्षकांचे प्रश्न माहीत आहेत, सुरक्षा रक्षकांना काय अपेक्षित आहे ते सुद्धा माहीत आहे. कालांतराने सर्व काही बदल झाला पाहिजे. तुम्हाला वाटतं ना मित्रांनो की काळ जो आहे तो बदलत राहतो, तसं आपणही बदललं पाहिजे, नवीन कात टाकली पाहिजे, नवीन काय तर आलं पाहिजे याच्यामध्ये, असं तुम्हाला वाटत असेल तर या फेसबुक आणि व्हॉट्सअपमधून बाहेर उतरायचं आहे आपल्याला आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आणि जो मगाशी मी बोललो तुम्हाला thanks, त्या थँक्समधून आपल्या चॅनलसाठी आपण मदत करू शकता. मित्रांनो, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या.